कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा राजापूर नगर परिषद आणि लांजा नगरपंचायत निवडणुकीचा निकाल अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आणि विजयाच्या दाव्यांना उधाण आलाय. यातच आता युवा नेत्या अपूर्वा सामंत यांनी महायुतीच्या विजयाबद्दल ठाम विश्वास व्यक्त केलाय. 21 तारखेला मतमोजणी पूर्ण होताच लांजा राजापूरमध्ये महायुतीचाच गुलाल उधळला जाईल असा ठाम विश्वास त्यांनी बोलून दाखवलाय. या निवडणुकांमध्ये महायुतीनं एकत्रितपणे प्रचार केला होता. विकास कामांचे आश्वासन आणि स्थानिक प्रश्न सोडवण्याचे मुद्दे घेऊन महायुतीचे उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचले होते. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचा दावा सामंत यांनी केलाय. मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना भरभरून पाठिंबा दिलाय, त्यामुळे आमच्या विजयाची आम्हाला खात्री आहे असं त्या म्हणाल्या. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नागरिकांनी विकासाला प्राधान्य दिल्याचं चित्र आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून लांजा आणि राजापूरमध्ये विकासाचं नवं पर्व सुरू होईल असा विश्वास देखील सामंत यांनी यावेळी व्यक्त केला. एकूणच या निकालाने जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. आता 21 तारखेला मतपेटीतून जनतेचा नेमका कौल कोणाला मिळतो आणि महायुतीचा दावा खरा ठरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत आज लांजा आणि राजापूर या दोन्ही ठिकाणी आपलं इलेक्शन पार पडलेलं आहे. एकतर सर्व मतदारांचे मला आभार मानायचे आहेत की त्यांनी आपला हक्क, आपलं मत हे बजावलेलं आहे आणि मला 100% खात्री आहे की या स्वार्थी जगात माझा प्रत्येक मतदार हा सारथी बनून श्रीकृष्णासारखा आमच्या पाठीशी उभा राहणार आहे. या इलेक्शनला रती महारथी या इलेक्शनला उतरल्या, त्यांनी चक्रव्यूह रचले आणि हे चक्रव्यूह भेदून काढण्यासाठी धनुष्यबाण मैदानात आलेला आहे, महायुतीचं सरकार मैदानात आलेलं आहे. तर मला ठाम विश्वास आहे 21 तारीखला गुलाल हा महायुतीचाच असणार.